नमस्ते सर.
नमस्कार. नम
अच्छा, तर हे साहेब सर आहेत आपले नागपूरमधून. तर हे पण डायबिटिक होते, तर त्यांच्या तोंडातून आपण त्यांचा रिझल्ट आणि काय काय होतं ते सगळं सांगतील. बोला साहेब.
माझं नाव सत्यवान मेश्राम. मी नागपूर महानगरपालिकेत वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षक म्हणून कार्यरत होतो. पाच वर्षापूर्वी मला या डायबिटीजचा विषय कळलं, तर त्यावेळेस माझ्यामध्ये एनर्जी नव्हती कुठल्याही, म्हणजे थकवा जाणवत होता, टेम्परेचर आला होता आणि पायामध्ये जळजळ होती. तर त्यामुळे मी तपासणी केली असता त्याच्यामध्ये रक्ताचं प्रमाण जवळपास, शुगरचं प्रमाण साडेतीनशेच्या जवळपास होतं. त्यानंतर माझा वाघमारे साहेबांशी संपर्क आला. त्यांनी माझं काउन्सिलिंग केलं की सर, आमच्याकडे डॉक्टर रवींद्र नांदेडकर यांच्यासोबत आपण जर काम केलं आणि त्यांची ट्रीटमेंट जर आपण वापरली तर खरंच फायदा होऊ शकतो आणि डायबिटीज रिव्हर्स होऊ शकते. यावर मी विश्वास ठेवला वाघमारे साहेबांवर. आम्ही परस्पर भेटलो नाही, आज पहिल्यांदाच आमची भेट होत आहे चार वर्षानंतर.
हो हो हो.
तर त्यामुळे मी विश्वास ठेवला फक्त आणि म्हटलं चला आता डायबिटीजच्या वे पेशंटचे खूप वेदना पाहिल्या, मी खूप त्रास पाहिले, त्यांना आजार कसे होते हे पाहिले, त्यामुळे मी विश्वास ठेवला आणि म्हटलं जातात पैसे जाऊ द्या, पण यांच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने मी त्यांनी सांगितलेल्या प्र प्र प्रमाणे मी ट्रीटमेंट बोलावली ऑनलाईन. त्याच्यामध्ये डायबा टी होती आणि डायबा बीट होतं. तर असं ट्रीटमेंट करत असताना मला जवळपास आठ पंधरा दिवसाच्या नंतर जे माझं साडेतीनशे तीनशे अडीचशेच्या वर शुगर राहत होती ती एकदम नॉर्मलवर नॉर्मलवर आली, एकशे तीस एकशे चाळीसच्या जवळ. मी पुन्हा वाघमारे साहेबांना म्हटलं की साहेब आता काय करायचं, माझं तर नॉर्मलवर आलं. तर त्यांनी सांगितलं की नाही साहेब, हे रिव्हर्स व्हायला खूप दिवस लागतात, म्हणजे ॲज पर इम्युनिटी प्रमाणे तुम्ही सतत त्यांच्या सल्ल्याप्रमाणे, त्यांच्या वैद्यकीय टीमच्या सल्ल्याप्रमाणे मी हे घेत राहिलो. आजच्या परिस्थितीमध्ये एकदम मला कुठलाही त्रास नाही, ना पायामध्ये आग होत, ना माझे जॉईंट पेन होत, ना मला थकवा जाणवत. जेव्हा की मॉर्निंग रोज मी बारा पंधरा तास कार्यरत असतो, परंतु आज कुठल्याही प्रकारचं माझ्यामध्ये डिफेक्ट नाही आहे. हां, परंतु एक मात्र मी पथ्य पाडलेलं आहे, साखर बंद केलेली आहे. हा, आणि गोड कुठलेही पदार्थ मी खात नाही, हा मात्र माझा एक प्लस पॉईंट आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, एच बी एन सी काय होतं साहेब ज्या टायमाला सुरुवात केली होती ट्रीटमेंटला त्यावेळेस?
त्या टायमावर साडेआठच्या जवळपास, साडेआठ पॉ आठ पॉईंट फाईव्ह H B one सीची, आता तर पाच, हा पाच साडेपाचवर आली आहे सर.
आणि आता किती अस आता किती असते? अच्छा, डॉक्टर नांदेडकरांबद्दल काय बोलाल?
डॉक्टर नांदेडकराप्रमा बाबतीत बोलायचं झाल्यास खरोखरच त्यांनी या दुःखाचं कारण शोधलं यावर मला विश्वास आहे, कारण सर्वत्र मिसअंडरस्टँडिंग आहे. ॲलोपॅथिकमध्ये जे बी पेशंट गोळ्या घेतात त्यांना विचारलं किंवा डॉक्टरांनाही विचारलं तर ते कॉन्फिडन्सली शंभर टक्के सांगतात की शुगर ही कधीच खतम होऊ शकत नाही.
बरोबर.
परंतु आज मी तुमच्यासमोर आहे. मी काही दिवस डॉक्टर रवींद्र राजू देशमुख यांचं मी ट्रीटमेंट केलं, ॲलोपॅथिकच्या टॅ टॅबलेट खाल्ल्या. आता दोन महिने झाले की मी कुठलेही टॅबलेट खात नाही, काही नाही, तरी मी स्वस्थ आणि मस्त आहो. आणि म्हणून भारतीय वैद्यकशास्त्राच्या याच्या अनुषंगाने जे आपलं आयुर्वेद हे मस्त आहे, तर आयुर्वेदावर विश्वास ठेवला पाहिजे आणि काही दिवस प्रॅक्टिकल मी सांगण्यापेक्षा अनुभव केला पाहिजे, हा महत्त्वाचा आहे, कारण तेच खरं आहे. तर म्हणून जे काही डायबिटीज पेशंट आहेत त्यांना माझी विनंतीही आहे आणि एक सल्लाही आहे की त्यांनी याचा उपयोग करून खरंच पाहावं चार सहा महिने, आणि त्यांच्यानंतर जर त्यांना असं वाटलं की नाही बुवा याच्यापासून आपल्याला काहीच फायदा नाही, मग लागेल ते काही करू शकतात. परंतु चार सहा महिन्यात तुम्हाला एकदम तुम्हाला डेफिनेट सांगतो की आठ पंधरा दिवसाच्या नंतर तुमची शुगर वाढणं बिलकुल बंद होते आणि धीरे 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 फास्टिंग पोस्टिंग आणि H B A one C ह्या दोन्ही एकदम स्थिर येतात, खालच्या लेवलवर येतात, जे सामान्य पातळीत असते.
Thank you sir. Thank you.
चला, धन्यवाद.